श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, विद्यार्थी पालकांसाठी अत्यंत धक्कादायक बातमी कुठल्या आहे, काय हे आपण जाणून घेणार आहोत. याआधी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. त्याचप्रमाणे पाचवी ते दहावी जर आपले कोणी विद्यार्थी असतील, नातेवाईक असतील, तर नक्कीच ऑनलाईन क्लाससाठी संपर्क करा. हा आपला दिलेला नंबर आहे 888096285. या दिलेल्या नंबरवर तुम्ही अवश्य संपर्क करू शकता. ऑनलाईन कोचिंग क्लासेस घेतले जातील पाचवी ते दहावी पर्यंत सर्व English medium, Marathi medium, semi English. तर जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तर बघा, पैसे घेऊन पास केले विद्यार्थी, शिक्षकांना अटक, दोन शिक्षक दोषी. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. डी फार्मसीच्या पहिल्या आणि दुसऱ्या सेमिस्टरच्या चार विद्यार्थ्यांना पैसे घेऊन पास केल्याप्रकरणी तपास समितीने दोन शिक्षकांना दोषी ठरवलेले आहे. ही घटना उत्तर प्रदेशमधील जैनपूरमधील पूर्वाचल हिमालयातील आहे. या विद्यार्थ्यांनी उत्तरपत्रिकेत उत्तराऐवजी जय श्रीराम, पास हो जाय आणि क्रिकेटपटूंची नावे लिहिली होती. तरी देखील हे विद्यार्थी 56% गुणांसह पास झाले होते. 21 डिसेंबर 2023ला तपासाचे आदेश दिले होते. त्यानंतर ही घटना समोर आलेली आहे. अत्यंत धक्कादायक बातमी. आपल्याला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये कमेंट करा. अशा प्रकारे विद्यार्थ्यांना जर पास केलं झालं तर मग जे गरीब मुलं असतील त्यांचं मेरिट कसं लागेल? त्याचप्रमाणे महाराष्ट्रात देखील अशा घटना होतात का? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. राज्य सरकारने या सर्व गोष्टी थांबवण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत, कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटूयात एका नवीन अपडेटसोबत. ओके, ठीक आहे. Thank you. Swami Samarth.